आज धाराशिव जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आपले आदरणीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार आज दिनांक सात तारखेपासून बारा तारखेपर्यंत जे संपूर्ण मराठवाडाभर या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आणि त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन संपूर्ण मराठवाडाभर आज होत आहे. या प्रसंगी आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले असे आपले सहसंपर्क प्रमुख आदरणीय नंदुभैया, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित शिवसैनिक आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले शेतकरी बांधव, वृद्ध नागरिक. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण बघत होतो यांनी निवडणुका लांबवल्या. कशासाठी लांबवल्या? तर रोज एक नवीन आश्वासन, रोज एक नवीन घोषणा, अशा घोषणा आश्वासनं देऊन यांनी निवडणूक जिंकली, खोटी आश्वासन दिली. यालाही आपण काही लोक आपला जिल्हा वगळता महाराष्ट्रातील इतर ठिकाणी लोक बळबळली, त्यांना निवडून दिलं, त्यांचं सरकार बसलं. सरकारपूर्वी निवडणूक येण्यापूर्वी सरकारमधले तत्कालीन उपमुख्यमंत्री आजचे मुख्यमंत्री म्हणले होते, आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा. तीनदा म्हणले होते. कोणी बघितलं असेल व्हिडिओ बघा, तीन वेळा म्हणले होते कोरा कोरा कोरा. कुठे गेलं आश्वासन? ज्यावेळेस आम्ही दोन अधिवेशन झाली, अधिवेशनात आम्ही विषय काढला तर ह्याला बोलायला कोणी तयार नाही. एकतीस मार्चच्या आधी शेतकऱ्यांनी शून्य टक्केच आपलं कर्ज आहे. आजपर्यंत अनुभव असा होता की थकबाकीदार शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळतो, म्हणून शेतकऱ्यांना वाटलं आपण जर चालूबाकीत गेलो, थकबाकीत नसतो तर आपल्याला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी कर थकबाकीत गेले, कशामुळं? कर्जमाफीचा लाभ मिळावा म्हणून. कारण यांनी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिली होती आणि त्या आश्वासनाची पूर्तता हे सरकार करेल असा भाबडा विश्वास सर्वसामान्य शेतकऱ्याला, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होता. परंतु हा विश्वास सुद्धा त्यांनी खोल फोल ठरवला आणि शेतकऱ्यांची परत एकदा फसवणूक केली. तीस तारखेला उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणते सगळ्या शेतकऱ्यांनी आपलं चालूबाकी करून घ्यावे, कोणी कुठलेही कर्जमाफी होणार नाही. त्यावर मुख्यमंत्र्यांना विचारून मुख्यमंत्री म्हणले अजितदादाची भूमिका हीच सरकारची भूमिका. त्यामुळे यांनी फसवलंय.
प्रत्येक गोष्टीत फसवणूक आहे आपली. त्यांच्या आश्वासनात सांगितलं होतं की स्टेट जीएसटी मधनं आपला परतावा शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात परत करू. आपण स्टिकर वापरतो, आता पावसाचे दिवस आहेत, फवारणीवर स्टिकर वापरतो. आपल्या औषधावर चौदा टक्क्यापासून अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जीएसटी आहे. आपण स्टिकर वापरतो, स्टिकरवर तर अठ्ठावीस टक्के जीएसटी हे सरकार वसूल करतं. ते शंभर रुपयाच्या स्टिकरची जर बाटली घेतली तर अठ्ठावीस रुपये जीएसटी सरकारला आपल्याला द्यावा लागतो. ते परत देऊ असं आश्वासन, व्यापाऱ्याला जीएसटी परत मिळतो, उद्योगपतीला जीएसटी परत मिळतो, पण देशातील एकमेव घटक आपण ज्याला जगाचा पोशिंदा बनतो, शेत शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था बनतो. ज्यावेळेस कोविडमध्ये सगळी अर्थव्यवस्था कोलमडली होती त्यावेळेस या देशाच्या अर्थव्यवस्था फक्त या देशातल्या शेतकऱ्यांनी तारलं होतं. त्या अशा शेतकऱ्यांकडनं जीएसटी वसूल करतो, अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जीएसटी वसूल करतो, परंतु त्याचे परतावा द्यायचं जे आश्वासन दिलं होतं स्टेट जीएसटी मधनं, त्याचं काय झालं? कधी परत येणार शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात त्याचा जीएसटी वसूल केलेला? आता बाबतीत आपण बघतोय कुठल्याही आपल्या जिल्ह्यातल्या दुकानात जावा, डीएपी मिळत नाही. आपल्याला मिळेल ते खत घ्यावं लागतं, कारण पेरणी आपल्याला करायची आहे. एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देतो म्हणले, एकवीसशे रुपये द्यायचं तर लांबच, पण एखाद्या बहिणीला दुसऱ्या योजनेतून अनुदान मिळत असेल तर तिला फक्त पाचशे रुपये अनुदान हे सरकारच्या माध्यमातून देणं चालू आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. फसवणूक प्रत्येक गोष्टी सर्वसामान्य माणसात झालेली आहे, युवकांची झालेली आहे. लाडका भाऊ योजना काढली, ही योजना जुनीच होती, पण त्याला नाव दिलं लाडका भाऊ. पहिल्यांदा सहा महिने दिले, मग नंतर आंदोलन केलं परत पाच महिने वाढवून दिले. पण अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं इथून पुढे मुदतवाढ मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येक माणसाची, प्रत्येक घटकाची फसवणूक त्या सरकारने केलेली आहे. तुम्हाला आठवत असेल विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी प्रत्येक जाती धर्माची महामंडळ काढली गेली, पण त्या महामंडळाला निधी उपलब्ध करून दिला नाही. त्याची मतं त्या जातीची, त्या धर्माची मतं घ्यायची म्हणून ती महामंडळ काढली गेली, पण त्या महामंडळाला एक रुपया स्वनिधी किंवा काही निधी ह्या सरकारला उपलब्ध करून दिलेला नाही. पुढे आपण रोज बघतोय, आदिवासी विकास विभागात निधी वळवला, सामाजिक न्याय विभागात निधी वळवला. या ठिकाणी आजी आलेले आहेत, निराधार आलेले आहेत, त्यांना एकवीसशे रुपये मानधन करू म्हणले होते. एकवीसशे रुपये मानधन तर लांबच, पण सहा महिने झाले यांना यांच्या निराधारचं मानधन मिळालं नाही. त्यांना त्यांच्या तोंडून ऐका ऐका आजी, मानधन मिळा, आंदोलन पगार मिळाले तुमची?
नाही, सहा महिने झालं.
मी म्हणतो मान्य करू नका, त्यांनी स्वतः सांगितलंय. सहा सहा महिन्यापासून निराधारच्या पगार यांना दिल्या, कर्मचाऱ्यांच्या पगार नाही. दोन वर्षापासून, दोन वर्ष झालं ठिबक आणि तुषार सिंचनाचे अनुदान त्या सरकारने दिलेलं नाही. प्रत्येक गोष्टीत फसवणूक केलेली आहे सरकारनं. त्यांनी जी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं त्यांना पाळावीच लागतील, कारण त्या आश्वासावर विश्वास ठेवूनच या लोकांनी त्यांना निवडून दिलेला आहे. बाकीच्या ईव्हीएम, बाकीच्या गोष्टी, फसवणूक, पैसे ह्या गोष्टी आहेत, पण यांची जी आश्वासनं होती ही सुद्धा आश्वासनं त्यांना निवडून देण्यास कारणीभूत ठरलेली आहेत. त्यामुळं हा पहिला टप्पा आपण घेतलेला आहे. आपण यापेक्षा तीव्र आंदोलन करून प्रत्येक माणसापर्यंत जाऊन त्यांचं पितळ उघडं पाडायचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला इथून पुढच्या काळात करायचं आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीत शेतकरी असेल, लाडकी बहीण असेल किंवा लाडका भाऊ असेल, त्यांना दारात सुद्धा करू देऊ नका, एवढीच विनंती मला या माध्यमातून आपल्या सर्व सर्वसामान्य जनतेला करायची आहे. आपण खरं तर एक तासभर झाला आपण हा रस्ता रोको केलाय, त्याच्यामुळे ज्यांची गैरसोय झाली त्यांची मी खरंच मनापासून माफी मागतो, परंतु या सरकारला जाग करण्यासाठी हे करणं गरजेचं होतं, त्यामुळे ज्यांची गैरसोय झाली.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Rajkiya Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.